नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, चेटूक, एक भयकथा. दुपारी लंच झाल्यानंतर असेच आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि अचानक भूताच्या गोष्टींचा विषय निघाला. ऑफिसमधल्या एका मुलीने तिच्या आजी आजोबांबरोबर घडलेला प्रसंग तिने सांगितला. तो मी आपल्यासमोर कथेच्या रूपाने मांडत आहे. तिचे आजी आजोबा मूळचे कोकणातील, व्यवसायाने कुंभार असल्यामुळे त्यावेळी ते मातीपासून बनवलेल्या पणत्या, मडकी, देवदेवतांच्या मूर्ती हे बनवून गावोगावी फिरून विकत असत. कधी कधीतरी दिवस मावळतीला आला तरी काहीही विकले जात नसे, म्हणून मग मिळेल तो भाव स्वीकारून घरची वाट धरावी लागत असे. तसेच एकदा त्यांना दूरच्या गावावरून परतताना खूपच उशीर झाला. एक एकाला दोघं असल्यामुळे तशी काही भीती वाटली नाही, पण बाई माणूस सोबत असल्यामुळे थोडी मनात रुखरुख होती. त्यावेळी सगळा प्रवास पायीच केला असायचा. डोक्यावर भली मोठी टोपली घेऊन त्यात मातीच्या वस्तू ठेवायच्या आणि गावोगावी आणि दारोदारी फिरून विकायच्या. हा त्यांचा नित्यक्रम होता. त्यामुळे त्यांनाही आता ते सरावाचे झाले होते. त्या दिवशी नेमकी अमावस्ये अमावस्या होती. त्यांना घरी येण्यास बरीच रात्र झाली. वाटेत एक गर्द झाडीचे जंगल लागायचे. त्या जंगलातून वाट गेलेली होती. रस्ता तसा ओळखीचाच होता, पण डोळ्यासमोर दाट अंधार, आजूबाजूला भयान शांतता, समोरचं काहीही दिसायला मार्ग नाही. अंदाजाने पावले टाकत दोघंही एकमेकांचा हात धरून चाललेले. तितक्यात त्यांना त्या दाट दाट अंधारात काहीतरी दिव्यासारखे चमकलेले दिसले. त्यांना वाटले की काजवा वगैरे असावा, पण तो दिव्यासारखा प्रकाश त्यांना सतत दिसू लागला. त्या अंदाजावर ते त्या प्रकाशाच्या दिशेने चालू लागले. ते बराच उशीर चालून देखील त्यांना रस्ता काही सापडत नव्हता आणि जंगल काही संपत नव्हते. अनेक वेळा समोरचं काहीही न दिसल्याने दोघेही अनेक वेळा ठेच लागून खाली पडले, पण त्यांना काही सुधरतच नव्हते. ते दोघेही त्या जंगलामध्ये रात्रभर फिरत होते. मग पहाटे पहाटे थोडं तांबडं उठल्यासारखं थोडा अंधुकसा रस्ता दिसू लागला. तेव्हा कुठे ते जंगलाबाहेर आले. त्यांनी उजेडात स्वतःला पाहिल्यानंतर आजोबांच्या गुडघ्याला जखम होऊन त्या जखमेचे रक्त धोतराला लागले होते. आजीलाही हाताला अनेक ठिकाणी खरचटलं होतं. दुसऱ्या दिवशी त्यांना कोणीतरी सांगितलं की ते चकव्याच्या तावडीत सापडले होते, पण त्यांनी एकमेकांचा हात न सोडल्यामुळे ते दोघेही सुरक्षित राहिले, नाहीतर अनर्थ झाला असता. सणासुदीच्या दिवशी किंवा लग्नसराईच्या काळात मातीच्या पणत्यांना जास्त मागणी असायची.
त्यामुळे तेव्हा बऱ्यापैकी कमाई पण मस्त व्हायची आणि काही मोठ्या मनाची माणसं भरभरून तांदूळ किंवा इतर उपयोगी वस्तू देखील द्यायचे. अशाच एका वर्षी दसरा दिवाळीच्या दरम्यान आजी आजोबांना बरेचसे तांदूळ मिळाले होते. त्यामागे त्यांची मेहनत देखील होती, पण त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका बाईच्या डोळ्यात त्यांची ही प्रगती खुपत होती. ती बाई एकदा एकदा अशीच काहीतरी काम काढून घरी आली होती. तेव्हा तिने त्या तांदळाच्या भरलेल्या गोण्या पाहिल्या आणि तिची जळफळ झाली. ती कसे न कसे तोंड करून तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत तिथून निघून गेली. त्यानंतर काही दिवसांनी आजोबा खूप आजारी पडले. त्यांना कुठेही बाहेर जाण्याची इच्छा होत नव्हती. सतत अंथरुणावर पडून राहावंसं वाटायचं. आजीलाही या गोष्टीची चिंता वाटू लागली. हे असंच चालू राहिलं तर घर कसं चालायचं, म्हणून ती देखील काळजीत राहू लागली. जोपर्यंत घरात तांदूळ होते तोपर्यंत ठीक होते, पण तांदूळ संपल्यावर काय करायचे हा प्रश्न होता. म्हणून आजी स्वतः जवळच्या जवळपासच्या गावात जाऊन छोट्या मोठ्या वस्तू विकू लागली. गावच्या बाजाराच्या दिवशी थोडीफार विक्री होत असे. आजोबांची अवस्था तर अतिशय बिकट झाली. त्यांना साधा भाताचा वास जरी आला तरी त्यांना मळमळ व्हायला सुरुवात व्हायची आणि त्यामुळे त्यांना ओकारी येत असे. त्यांना होणारा त्रास पाहून घरामध्ये भातच शिजायचा ना शिजवायचा नाही असा आजीने निर्णय घेतला. भाताबद्दल आणि त्याच्या वासाबद्दल आजोबांना चीड निर्माण झाली. सहा महिने त्यांनी घरामध्ये भात शिजवला नाही. तरी देखील आजूबाजूला कुठे भात शिजताना जर आजोबांना त्याचा वास आला तर आजोबांना ओकारी येऊन त्या ओकारीतून तांदूळ किंवा भात बाहेर पडत असे. हे म्हणजे एक नवलच होते, कारण त्या माणसाने मागील सहा महिन्यापासून जर भात खाल्ला नसेल तर त्याच्या पोटातून भात किंवा तांदूळ बाहेर काढणे कसे पडणे कसे शक्य आहे? घरातील सगळे विचारात पडले. त्यांच्या वाड्यातील एक म्हातारी आजी एकदा त्याच्या घरी येऊन बसली आणि तिच्यासमोर आजोबांना एकदा तशा प्रकारचा त्रास झाला. त्या म्हातारी आजीने ओळखले की काही वेगळाच प्रकार आहे. ती म्हातारी आजी म्हणाली की हे चेटूक केलेले आहे आणि तिने तिच्यासोबत घडलेला एक किस्सा देखील सांगितला. त्या म्हाताऱ्या आजीच्या घरी देखील ती चेटूक करणारी बाई एकदा अशीच येऊन गेली आणि ती नेमकी ती बाई म्हातारी आजी जेवण बनवायच्या आधी येऊन जायची. त्या म्हाताऱ्या आजीने तांदूळ शिजवायला घातले की ती बाई तिथून लगेच आपल्या घरी जाऊन मुठभर तांदूळ शिजत घालायची आणि प्रकार असा प्रकार व्हायचा की त्या म्हाताऱ्या आजीने पातेलेभर तांदूळ शिजत घालूनही तिच्या पातेल्यात मुठभरच तांदूळ शिल्लक राहायचे आणि त्या बाईचे पातेले भरून जायचे. हा प्रकार जेव्हा त्या म्हाताऱ्या आजीच्या लक्षात आला तेव्हा तिने एक दिवशी आपल्या पातेल्यात थोडे तांदूळ शिजत घातले आणि त्यात थोडी मानवी विष्ठा आणि गाईचे शेण घातले. दुसऱ्या दिवसापासून त्या चेटूकवाल्या बाईने तो प्रकार करणे बंद केला आणि घरी येणे देखील बंद केले. नक्की काय झाले असेल हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तेव्हा त्या आजीच्या सल्ल्यानुसार आजोबांना जवळच्या एका गावामध्ये जाणकाराला दाखवले. तेव्हा आजोबा बरे झाले. पण या त्रासाला कंटाळून आजोबांनी गाव सोडून मुंबईला येण्याचा निर्णय घेतला आणि ते मुंबईत येऊन सुखाने राहू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आशा आहे की तुम्हाला चेटूक एक भयकथा ही भयकथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.